वर्धा जिल्ह्यात ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट व कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन हे गेल्या एक वर्षापासून काम करीत आहे. बाललैंगिक अत्याचार, ट्रॅफिकिंग, बालविवाह थांबवणे, महाविद्यालय कॉलेजमध्ये जाऊन जनजागृती करण्याचे काम गेल्या एक वर्षापासून ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट करीत आहे. वर्धा, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट काम करीत असून जिल्ह्यातील सक्रिय सोशल वर्कर काम करीत आहे. तसेच बालमजुरी होऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न सोशल वर्कर करीत आहे. जिल्ह्यामध्ये व ग्रामीण भागामध्ये जाऊन सोशल वर्करने काम कसे करावे याबाबत 2 दिवसीय प्रशिक्षण घेण्यात आले. त्यामध्ये पास्कोबाबत माहिती project coordinator Prakash Chahkar sir यांनी सोप्या व साध्या भाषेत समजावून सांगितली. यावेळेस वर्धा जिल्ह्यातील जिल्हा समन्वयक पियुष आगलावे व सर्व सोशल वर्कर उपस्थित होते.
ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट मागच्या 30 वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट आरोग्य, उपजीविका आणि शिक्षण या विषयामध्ये काम करत आहे. याच अनुषंगाने जे आता ज्वलंत समस्या बालकांच्या संदर्भात, त्या अनुषंगाने यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या 3 जिल्ह्यामध्ये आम्ही शासकीय विभागाच्या समन्वयातून काम करत आहोत. यामध्ये मुख्यतः तिन्ही जिल्हे आमचे बालविवाहमुक्त कसे होईल यासाठी आम्ही काम करत आहोत. मागच्या वर्षभरामध्ये साधारण आम्ही एक 150 बालविवाह जिल्हा प्रशासनासोबत मिळून आम्ही थांबवलेले आहे आणि यापुढे देखील बालकांचं कुठल्याही प्रकारचं शोषण होणार नाही या संदर्भात आम्ही काम करत आहोत आणि यासाठी आमची टीम तत्पर आहे. टीम वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करत आहे आणि बालकांचं शोषण आम्हाला कुठल्याही प्रकारे मान्य नाही आहे, यासाठी संस्था काम करीत आहे. Thank you.
प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्री हरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।